आवाज आवाज. अच्छी माता, प्यारी माता, प्यारी माता, सबकी माता.
आसनपोई प्राथमिक शाळेत माजी सैनिक एकनाथ जाधव यांच्या हस्ते ध्वजारोहण, तर सदविचार वाचनालयाचे ध्वजारोहण श्रीमती कांता गायकवाड यांच्या हस्ते. आज अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस साजरा होत असताना रायगड जिल्ह्यातील महाडमधील प्राथमिक शाळा आसनपोई शाळेच्या ध्वजारोहणाचा मान माजी सैनिक एकनाथ जाधव यांना देण्यात आला. तर आसनपोई गावातील सदविचार वाचनालयाच्या वतीनं साजरा करण्यात आलेल्या स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजारोहणाचा मान आसनपोई गावातील माजी सैनिक कल्लास कैलासवासी कॅप्टन बबन गायकवाड यांच्या पत्नी कांता बबन गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक, शिक्षक वृंद, विद्यार्थी वर्ग, ग्रामपंचायत कर्मचारी, सदविचार वाचनालयाचे कर्मचारी आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदविचार वाचनालयामध्ये ध्वजारोहणानंतर मान्यवरांचं स्वागत देखील करण्यात आले. तर सदविचार वाचनालयाच्या संगणकाचे उद्घाटन देखील या शुभप्रसंगी करण्यात आले. यावेळी गावातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.